माऊली रामकृष्ण हरे. या पोटावर वाढलेली चरबी कमी करण्यासाठी आम्ही बऱ्याच गोष्टी काय केल्या, परंतु पोटावर वाढलेली चरबी भरपूर प्रकारचे व्यायाम केले, बऱ्याच गोष्टी केल्या, परंतु चरबी काय कमी होत नाही. आम्ही सण समारंभात जायचं टाळतोय, बऱ्याच ठिकाणी जायचं टाळतोय आणि चांगले कपडे, आवडीचे कपडे घालायचं त्रास होतो. बऱ्याच लोकांना या समस्येने ग्रासलेला आहे. त्यांच्यासाठी तीन महत्त्वपूर्ण असे उपाय मी या ठिकाणी सांगत आहे. व्यवस्थित व्हिडिओ पाहून घ्या. काय करायचं, समजा आपल्याला अर्ध्या तासामध्ये जर एका ठिकाणी जायचं असेल, आपण हळूहळू चालतो, तोच कालावधी तुम्ही 15 मिनिटात घ्या. भरभर भरभर चाला. भरभर भरभर चाललात तर तुम्हाला ओटीपोटीवर थोडा ताण पडून जाईल आणि पोटावरील चरबी ही कमी होऊन जाईल. फक्त आल्यानंतर चहा वगैरे काय पिऊ नका. नंबर 2 उपाय सांगतो. अशा लोकांनी ज्यांना पोटावर चरबी कमी करायची आहे त्या लोकांनी काय करायचं, पाठीवर झोपायचं, मान जराशी वरती करायची आणि दोन्ही हात पायाच्या वर ठेवून सायकलिंग करायचं. या सायकलिंगमुळं साधारण एक 2 ते 3 मिनिटात सायकलिंग करायचं, थोडा आराम करायचा, 2 ते 3 मिनिटाचा असं 5 ते 6 सायकल तुम्ही करताय तर पोटावरील जी काही चरबी असते ही चरबी कमी होऊन जाते. अतिशय जबरदस्त असा फायदा होऊन जातो. वेळेवर जेवण करायचं, दुपारी आणि रात्री वेळेवर जेवण करायचं. जे चरबीयुक्त पदार्थ आहेत, बेकरीचे प्रॉडक्ट आहेत, चहा आहेत, साखरचं प्रमाण अतिरिक्त असेल, तुम्ही भात किंवा जे काही मैदाचे प्रमाण जे अतिरिक्त असतात ते तुम्ही टाळावं. जेवणामध्ये एक चटणी तुम्हाला सांगतो, आलं, लसूण, ओलं खोबरं, पुदिना, कोथिंबीर अशी जर चटणी खाताय तर जे काही वाढलेली चरबी असते ही चरबी कमी व्हायला नक्कीच मदत असते. मसाल्याचा वापर अतिरिक्त प्रमाणात अशा लोकांनी जास्त प्रमाणात करू नये. माणसं बघा, चरबी कमी करण्यासाठी दालचिनी किंवा असे अतिशय उष्ण तीक्ष्ण पदार्थ गरम पाण्यात घेतात, त्याचा परिणाम हा वाईटसुद्धा होतो, मुळव्यासुद्धा होतो. माहिती सर्वांना पाठवून द्या. वेगवेगळे व्हिडिओ पाहून माणसं बऱ्याच गोष्टी करत असतात, परंतु त्याचा वाईट परिणामसुद्धा होत असतो. अहो, सिंपल उपाय, साधे उपाय असतात. पूर्वीच्या काळी बघा, साबणाचा वापरायच्या ऐवजी माणसं काय करायची, बेसनाचं पीठ घ्यायची, ज्वारीचं पीठ घ्यायचं, दूध घ्यायचं, आपला हळदीची पूड घरी तयार केलेली ती एकत्र करून सर्वत्र लावायची. माणसं याला उद्वर्तन म्हणतात आयुर्वेदामध्ये. असं कोरडी चोळायची किंवा दुधातून चोळा, अतिशय जबरदस्त फायदा होत असतो. आंघोळीपूर्वीचा हा प्रयोग पूर्वीच्या काळात, त्यामुळे पूर्वीच्या काळी माणसं बघा शेलाईट असायची.